नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज अशा देसाई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा काल दिनांक 21 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आरगचे माजी सरपंच माननीय श्री तुकाराम आत्माराम पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून हॉस्पिटलचे लोकार्पण करण्यात आले. हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आरग येथील डॉक्टर सुरेश गणपती देसाई यांनी उभारले असून मिरज पूर्व भागातील नागरिकांना अत्याधुनिक वैद्यकीय सेवा देण्यासाठी याची निर्मिती करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर सुरेश देसाई, डॉक्टर रोहित देसाई, डॉक्टर सौ क्रांती देसाई, माननीय श्री प्रकाश गणपती देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय शामराव बाळासाहेब देसाई, चेअरमन आरग विकास सोसायटी आणि चिरंजीव अमित सुरेश देसाई यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. या महत्त्वपूर्ण सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर नेते आणि डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय श्री जितेश भैया कदम, संचालक, भारती सहकारी बँक, माननीय श्री डॉक्टर मनोज बाबा शिंदे, चेअरमन, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना आरग, आरग ग्रामपंचायतचे सरपंच व सर्व पदाधिकारी, आरग सोसायटीचे पदाधिकारी व आरग व्यापारी वर्ग, लक्ष्मीवाडीचे दाजी अण्णा कोत, आरोग्य क्षेत्रातील मान्यवर मिरज येथून doctor Avinash Patil, doctor Girish Chavan sir, doctor Devkhare, doctor Shekhar Karmarkar, Arag येथील सर्व डॉक्टर टीम, तसेच कराडचे डॉक्टर सुरेश साळुंके सर, माजी सरपंच तंटामुक्त अध्यक्ष SR. Patil, Mohanrao Shinde सहकारी साखर कारखान्याचे MD Devrao Lokare साहेब, चीफ केमिस्ट जाधव साहेब, बेडगचे अमरदादा पाटील, मानवाधिकार संघटनेचे BR. Patil, मनन कन्स्ट्रक्शनचे सागर वडगावे, व्यापारी असोसिएशनचे अमोल वडगावे, उद्योजक राजू कदम, उद्योजक अमर पाटील, प्रशांत पाटील, सैनिक संघटनेचे प्रवक्ते सतीश पाटील साहेब आदी विविध संघटनांचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आवाजाचा बादशहा म्हणून ओळखले जाणारे माननीय श्री राहुल देसाई यांनी आपल्या भारदार आवाजात केले. या सोहळ्यासाठी आरग पंचक्रोशीतील नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता, ज्यामुळे हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला.